तर nirmala sitaraman यांनी निवडणुकीच्या आधीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केलेला आहे. तर यातील जे महत्त्वाचे पॉईंट आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते आपण बघूया. तर अर्थमंत्र्यांनी काही घोषणा केलेल्या आहेत, त्यातील महत्त्वाचे पॉईंट बघूया आपण. कर रचना जैसे थे. तर नव्या प्रणालीमध्ये पूर्वीप्रमाणे 7 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त राहणार आहे. बघा, 7 लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त राहील हे लक्षात असू द्या. वित्तीय तूट 5.1%. तर 2023-24साठी सुधारित वित्तीय तूट 5.8% असेल. तर 2024-25मध्ये ही तूट 5.1% असेल असा अंदाज आहे. आणि वित्तीय तूट 4.5%पर्यंत खाली आणण्याचे लक्ष्यही सरकारने ठेवलेलं आहे. किती? 4.5%पर्यंतची तूट खाली आणण्याचे लक्ष्य ठेवण्यात आलेलं आहे. तर 2023-24ची 5.8% तूट आहे ही लक्षात असू द्या. तर विकास दर 10.5%. आगामी आर्थिक वर्षामध्ये नाममात्र विकास दर 10.5% राहील असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तर पायाभूत सुविधासाठी चालना देण्यात येणार आहे. तर रेल्वे, विमान वाहतूक आणि बंदरासह पायाभूत सुविधांचा विकास वेगाने केला जाणार असून पुढील वर्षासाठी भांडवली खर्च 11.1% वाढून तो 11.11 लाख कोटी रुपये असे करण्यात आलेला आहे. तर राज्यातील रेल्वेला 15,554 कोटी रुपये. तर 3 नवीन रेल्वे कॉरिडॉर मंजूर केलेले असून त्यामुळे 40,000 किलोमीटर नवे रेल्वे मार्ग तयार होणार आहेत. बघा, nirmala sitaraman यांनी या अर्थसंकल्पात ज्ञान, FDI आणि GDP या 3D अशा नव्या परिवर्णी शब्दाचा वापर केलेला आहे. तर या 3D शब्दाचा अर्थ काय आहे? तर गरीब, युवा, तरुण, अन्नदाता, शेतकरी, नारी, महिला म्हणजे ज्ञान, तर गुड गव्हर्नन्स म्हणजे सुशासन, डेव्हलपमेंट म्हणजे विकास व परफॉर्मन्स कामगिरी याचा GDPला झाला आहे. तर FDI म्हणजे थेट विदेशी गुंतवणूक, पण अर्थमंत्र्यांनी फर्स्ट डेव्हलप इंडिया, प्रथम भारताचा विकास हा नवा अर्थही बहाल केलेला आहे बघा. आणि 3D म्हणजे डेमोक्रेसी <clears throat> म्हणजेच त्याला लोकशाही म्हणतो आपण, डेमोग्राफी म्हणजेच लोकसंख्या आणि डायव्हर्सिटी म्हणजेच विविधता असा नवा आयाम यावेळी मिळालेला आहे. गेल्या अर्थसंकल्पातही मिष्टी, प्रगती, जाम असे पर्वणी शब्द वापरण्यात आले होते बघा. <clears throat> तर बघा, अर्थसंकल्पीय भाषणात nirmala sitaraman यांनी आश्चर्यकारक आकडेवारी देत गेल्या 10 वर्षामध्ये लोकांच्या वास्तविक उत्पन्नामध्ये रिअल इन्कम 50% वाढ झाल्याचा दावा केलेला आहे. तर गरिबांचे कल्याण हेच देशाचे कल्याण असून गेल्या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरिबीतून मुक्त झाले. केंद्राने महागाई आटोक्यात ठेवलेली आहे अशी घोषणा केली त्यांनी. तर बचतीमध्ये वाढ झाली असून त्यातून विकासामध्ये अधिक गुंतवणूक झाली असा दावा सीतारामन यांनी केलेला आहे बघा. तर विद्युत वाहनांना चालना. तर विद्युत वाहनांच्या खरेदीला चालना देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी चार्जिंग केंद्रे आणि उत्पादन पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येणार आहे बघा. सार्वजनिक वाहतुकीचे जाळे विस्तारित करण्यासाठी विद्युत बसच्या वापरास प्रोत्साहन दिले जाईल. तसेच ई बसचा अधिकाधिक अवलंब करण्यासाठी देयक सुविधा यंत्रणा प्रोत्साहन दिले जाणार आहे. मध्यमवर्गीयांना घर खरेदीसाठी मदत. तर भाड्याचे घर, झोपडपट्टी, चाळी किंवा अनधिकृत वसाहतीमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीयांना त्यांची स्वतःची घरे विकत घेण्यासाठी किंवा बांधण्यासाठी सरकार मदत करणार आहे. आणि ग्रामीण भागातील गरिबांसाठी पुढील 5 वर्षात पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत 2 कोटी घरे बांधण्यात येणार आहेत. कोणत्या योजनेअंतर्गत? पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागात 2 कोटी घरे बांधण्यात येणार आहेत. तर 2024पर्यंत 3 कोटी घरे बांधण्याचे उद्दिष्ट ठेवले होते आणि ते उद्दिष्ट गाठण्याच्या जवळ आहोत असे त्यांनी सांगितलेले आहे. कुणी? nirmala sitaraman यांनी. लखपती दिदी बनवण्याचे उद्दिष्ट 3 कोटीवर. तर सरकारने लखपती दिदी बनवण्याचे लक्ष्य 2 कोटीवरून 3 कोटी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर लखपती दिदी योजनेचे उद्दिष्ट बचत गटांमध्ये महिलांना प्रशिक्षण देणे आहे, जेणेकरून त्यांना वर्षाला किमान 1 लाख शाश्वत उत्पन्न मिळू शकेल. लखपती दिदी योजनेचे उद्दिष्ट लक्षात असू द्या, बचत गटामध्ये महिलांना प्रशिक्षण देणे. तर 9 कोटी महिलांना समावेश असलेले 83 लाख स्वयंसहायता गट सक्षमीकरण आणि स्वावलंबनाने बदलत ग्रामीण सामाजिक आर्थिक स्थितीत बदल घडवत आहे. त्यांच्या यशामुळे सुमारे 1 कोटी महिलांना लखपती दिदी बनवण्यास मदत झाली आहे. त्या इतरांना प्रेरणादायी आहेत बघा. तर गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग टाळण्यासाठी लसीकरण. गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी 9 ते 14 वर्षे वयोगटातील मुलींच्या लसीकरणास सरकार प्रोत्साहन देईल असे अर्थमंत्र्यांनी जाहीर केले आहे. किती वयापर्यंत? तर 9 ते 14 वयापर्यंत. आणि मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत लसीकरण व्यवस्थापन करण्यासाठी आणि या संदर्भात प्रयत्नांना गती देण्यासाठी नव्याने तयार केलेल्या you win व्यासपीठावर देशभरात वेगाने काम सुरू केले जाईल. कोणत्या ह्याच्यावर? You win.
तेलबिया दुधाच्या उत्पादनावर भर. तर आत्मनिर्भर खाद्यतेल अभियानाअंतर्गत देशांतर्गत तेलबियांच्या उत्पादनाला चालना देऊन भारताला खाद्यतेलामध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी एक रणनीती आखली आहे. उच्च उत्पादन देणाऱ्या वाणावर संशोधन, आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा स्वीकार, संलग्न बाजारपेठा प्रस्थापित करणे अशा महत्त्वाच्या पैलूंचा त्यात समावेश असणार आहे. तर दुग्ध विकासासाठी एक सर्वंकष उपक्रम तयार केला जाणार आहे. त्यासाठी राष्ट्रीय गोकुळ मोहीम, राष्ट्रीय पशुधन अभियान यासारख्या योजनांचा वापर केला जाणार आहे. राज्यातील रेल्वे प्रकल्पांना गती. तर यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पासाठी बघा 15,554 कोटी रुपयांचा तरतूद करण्यात आलेली आहे. तर या अंतर्गत बघा नवीन रेल्वे मार्गिका तसेच काही मार्गिकांचे दुहेरीकरण करण्यात येणार आहे. तर रुपया कुठून येणार आहे आणि रुपयाचा खर्च कसा होणार आहे दिलेला आहे बघा. तर ते मी एकदा वाचून दाखवतो तुम्हाला. तर 4 पैसे आयात शुल्क, 7 पैसे केंद्रीय अबकारी शुल्क, म्हणजे यातून रुपये येणार आहे, पैसे येणार आहेत. तर 17 पैसे वस्तू आणि सेवा कर, 7 पैसे करेतर महसूल, 1 पैसे कर्जाव्यतिरिक्त भांडवली लाभ, 17 पैसे कंपनी कर, 19 पैसे प्राप्ती कर, 28 पैसे कर्ज उचल. तर रुपयाचा कसा खर्च होणार आहे? तर 8 पैसे संरक्षण, 7 पैसे अनुदान, 8 पैसे वित्त आयोग हस्तांतरण, 20 पैसे राज्यांचा कर हिस्सा, 4 पैसे निवृत्ती वेतन, 9 पैसे इतर खर्च, 8 पैसे केंद्र पुरस्कृत योजना, 16 पैसे केंद्राच्या योजनावर खर्च आणि 20 पैसे व्याज खर्च. टक्केवारीचा विचार करायचा झाला तर रुपया कसा येणार आहे? तर बोरोविंग अँड अदर लिॲबिलिटीज 28%, नॉन टॅक्स रिसिप्ट 7%, नॉन डेबिट कॅपिटल रिसिप्ट 1%, कस्टममधून 4% आणि कॉर्पोरेशन टॅक्समधून 17%, युनियन एक्साईज ड्युटीजमधून 5% आणि इन्कम टॅक्समधून 16% यातून केंद्राला उत्पन्न मिळणार आहे बघा, एवढे टक्के, एवढ्या प्रमाणात, एवढ्या टक्क्यामध्ये. तर खर्च कशा प्रमाणात होणार आहे? तर इथे बघा रुपया कसा खर्च होणार आहे? तर इंटरेस्ट पेमेंटसाठी 20% खर्च होणार आहे. तर सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीमसाठी 8%, सबसिडीसाठी 6%, डिफेन्ससाठी 8%, सेंट्रल सेक्टर स्कीमसाठी 16%, finance commission and other ट्रान्सफरसाठी 8% आणि state share of taxes and ड्युटीसाठी 20% आणि अदर एक्सपेंडिचर 9%, पेन्शनसाठी 4% रुपया खर्च होणार आहे. तर भारताने बघा 2047पर्यंत विकसित भारताचे स्वप्न ठेवलेलं आहे बघ. म्हणजेच विकसित भारताचे उद्दिष्ट 2047पर्यंत ठेवलेलं आहे.
तर गुरुवारी बघा, सीतारामन यांनी गुरुवारी आपला सलग सहावा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. तर पर्यटन, गृहनिर्माण आणि अक्षय ऊर्जा आदी क्षेत्रातील गुंतवणुकीला सरकारने प्राधान्य दिले असून शाश्वत पायाभूत सुविधांच्या माध्यमातून रोजगार निर्मितीवर लक्ष केंद्रित केलेले आहे. चला तर मग अर्थसंकल्पाचे महत्त्वाचे पॉईंट होते ते आपण बघितले आहेत. धन्यवाद.